सरसेनापती संताजी घोरपडे हे नाव कानावर पडताच औरंगजेब थरथर कापायचा. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये घोंगावणारं मराठ्यांचं वादळ म्हणजे संताजी आणि धनाजी आले असं म्हणताच औरंगजेबाच्या सुद्धा काळजाचा ठोका चुकायचा. इतकी भयान दहशत संताजी आणि धनाजी जाधव यांची होती. दोघेही गनिमी कावा गुरिलासुद्धा पद्धतीने दुश्मनांना सळो की पळो करून सोडत होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि पुढे राजाराम महाराज यांच्यासाठीही त्यांनी मधुरमुखी दाखवत गनिमांना मराठ्यांचा हिसका दाखवला. आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी स्वराज्य आणि स्वराज्याच्या सेवेसाठी निष्ठेने आणि निस्वार्थपणे खर्ची घातले. संताजी घोरपडे यांच्या आयुष्याची काही पानं उलगडण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला तर जाणून घेऊया मराठ्यांच्या युद्धाचा संघर्ष. सरसेनापत संताजी घोरपडे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील भाळवणी येथे इसवी सन 1645 साली झाला. भाऊबीजेच्या दिवशी घोरपड्यांच्या घरात स्वराज्याचा सेनापती जन्माला आला. त्यामुळे घोरपडे कुटुंबात आनंदाचे वातावरण होते. औंधच्या यमाई संताई देवीच्या नावावरून त्यांचे नाव संताजी असे ठेवण्यात आले. देवीच्या आशीर्वादाने मराठ्यांचा सेनापती जन्माला आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि स्वराज्याचा भगवा डोळ्यासमोर ठेवत संताजींनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं. संताजी घोरपडे 1689 ते 1697 या काळात सरसेनापती होते. संताजी घोरपडे यांनी धनाजी जाधव यांच्या सोबतीने जवळजवळ 17 वर्ष मुघल सैन्याला कडवी झुंज देत त्यांच्या तोंडचं पाणी पळवलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू झाल्यानंतर स्वराज्याची घडी काही अशी विस्कटली होती. स्वराज्याची पुनर्बांधणी करण्याचा विडा राजाराम महाराज यांनी उचलला होता. या काळात राजाराम महाराजांनी सरसेनापती पदाची वस्त्रे मामलकत मदार हे भूषण स्वरूपी पद व काळ्या पांढऱ्या रंगाचा झेंडा संताजी माळोजी घोरपडे यांच्या हवाली करत त्यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी सोपवली. स्वराज्याच्या दोन्ही छत्रपतींचा मृत्यू झाल्यानंतर स्वराज्याची घडी विस्कटली होती. खजाना नव्हता, सैन्याची कमतरता होती. अशा परिस्थितीत सरसेनापती संताजी घोरपडे यांनी मोगलांना मराठ्यांचा दणका दाखवला आणि हिंदवी स्वराज्याची पुनर्बांधणी केली. संताजी घोरपडे यांचा हा पराक्रम मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला गेला. प्रवास कितीही जास्त असो, संताजी त्याला कमीत कमी वेळेत पूर्ण करायचे. मोगलांच्या अनेक सेनापतींना संताजींनी मराठ्यांचा हिसका दाखवला होता. दिल्ली ते पुणे हे अंतर त्यांनी घोड्यावरून अवघ्या 8 तासात पार केल्याचे सांगितले जाते. राजाराम महाराजांनी पंचहजारी 5000 सैनिक सेनापती पद दिल्यानंतर संताजींनी धनाजी जाधवांच्या सोबतीने मोगलांना आसमान दाखवले. संताजी त्यांनी धनाजी जाधव यांच्या सोबतीने अनेक युद्ध केली. इसवी सन 1689 ते 1696 हा काळ संताजी आणि धनाजी जाधव यांनी गाजवला.
या काळात मोगलांची अक्षरशः झोप कुणी उडवली असेल तर ती संताजी आणि धनाजी या नावाने. औरंगजेबसुद्धा संताजी आणि धनाजी आले असं म्हणताच थरथर कापायचा. पन्हाळ्यावर वाईट नजर ठेवणारा औरंगजेबाचा सेनापती शेख निजाम याचा काटा काढत त्याचे हाती घोडे संताजींनी ताब्यात घेतले होते. फक्त महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटकातही संताजी आणि धनाजी या नावाचं वादळ घोंघावत होतं. संताजी आणि धनाजी यांनी मोगलांचे सेनापती कासिम खान, अलीमर्दान खान, शेख निजाम यांचे पानिपत केले होते. तसेच देसूर येथील मोगलांचा खजिना, शस्त्र आणि पशुधन लुटून मोगलांच्या तोंडचं पाणी पळवलं होतं. याच्या व्यतिरिक्त अनेक मुघल सैनिकांना संताजी आणि धनाजी यांनी ढगात पाठवलं. आपल्या नावाची दहशत संताजी आणि धनाजी यांनी निर्माण केली होती. संताजी आणि पराक्रम. आपल्या पराक्रमाने संताजींना अनेक मोगलांना आसमान दाखवलं. त्यात यमसदनी धाडले. 1674 साली सुरू झालेला संताजींचा प्रवास 1697 पर्यंत कायम होता. संताजींना सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी 1674 साली सैन्यात पागेलचा जुमलेदार या हुद्द्यावर रुजू केलं होतं. स्वराज्यात सामील झाल्यानंतर संताजींना आपल्या पराक्रमाने सर्वांना प्रभावित केले होते. स्वराज्यासाठी लढायची पहिली संधी संताजींना 1677 साली मिळाली. कोप्पळ प्रांतात कासिम खान व हुसेन खान या मियाना बंधूंशी मराठ्यांची लढाई झाली. या लढाईत संताजींनी पराक्रम गाजवला. यानंतर अनेक लढायांमध्ये संताजी नावाचं वादळ सतत घोंघावत होतं. इसवी सन 1679 साली जालनाची स्वारी, 1681 मध्ये कर्नाटक प्रांतात मोहीम आखून पठाव व बोर्डांचा पराभव करत अनेक ठाणी स्वराज्यात सामील करून घेतली. त्यांच्या या पराक्रमामुळे छत्रपती संभाजी महाराज प्रभावित झाले आणि त्यांचा सन्मान करण्यात आला. संताजी आणि धनाजी नावाचं वादळ सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये दिवस-रात्र गोंगावत होतं. ऑगस्ट 1689 साली श्रावणी बैलपोळ्याच्या दिवशी औरंगजेबाची तुळापूर येथे छावणी पडली होती. या संधीचा फायदा घेत संताजींनी छावणीवर हल्ला केला आणि सोन्याचे कळस कापून काढले. विशेष म्हणजे संताजी आणि धनाजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धाविषयक नियमांचा पुरेपूर आदर केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व सैन्याला सक्त आदेश दिले होते की धार्मिक पूजा अर्चा करत असताना कोणास मारू नये. या आदेशाचे पालन करत संताजी आणि धनाजी यांनी औरंगजेबास कोणतीही इजा पोहोचवली नाही. मात्र छावणीचा कळस कापून मोगलांच्या हृदयात आपल्या नावाची धडकी भरवण्यात ते यशस्वी ठरले. तुळापूर मोहीम फत्ते करून आल्यानंतर रायगडास वेढा घालून बसलेल्या इतिखान खानावर हल्ला करत संताजी आणि धनाजींनी त्यालाही पळवून लावले होते. ऑक्टोबर 1689 साली बेन्नूरच्या राणीवर चालून जाणाऱ्या जान निसार खान, मतलब खान, सर्जा खान यांना संताजींना मराठ्यांचा दणका दाखवला आणि त्यांना पराभूत केले. बेनूरच्या राणीची सुरक्षा करून संताजींनी पराक्रम गाजवला.
सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला होता. इसवी सन 1689 नंतर संताजी आणि धनाजी या जोडगोळीने मिळून मोगलांच्या सैन्यावर अनेक वेळा आक्रमण करून त्यांचा पराभव केला. साताऱ्यात सर्जा खान, म्हसवडमध्ये लुत्फुल्ला खानाची छावणी आणि ऑगस्ट 1690 साली कसबे, नांदगज परगणे, कडेवली येथील गड्यांवर हल्ला करून उद्ध्वस्त केल्या. त्यांच्या याच पराक्रमामुळे 1691 साली संताजींनी सरसेनापती पदावर नियुक्ती करण्यात आली. सरसेनापतीपद स्वीकारल्यानंतर संताजींनी अधिक जोमाने कामाला सुरुवात केली. त्यानंतरच्या काळात त्यांनी बेळगाव, धारवाड प्रदेशात धुमाकूळ घातला होता. सरसेनापतीपद स्वीकारल्यानंतर संताजी घोरपडे यांनी जाननिसार खान, तहूर खान, कांचीचा फौजदार अलीमर्द खान, झुलफर खान, कासिम खान, हिम्मत खान, चैत्रसाल राठोड यांना पराभव करत स्वराज्याचा झेंडा अगदी थाटात डौलत ठेवला. 20 जानेवारी 1696 साली बासवटपट्टणच्या लढाईत हिम्मत खानाला संताजींना शेवटचा इंगा दाखवत त्याला ठार केले. संताजींना आपल्या संपूर्ण कारकिर्दीत अनेक वेळा मोगलांचा पराभव केला. संताजी आणि धनाजी आले असं म्हणताच मोगलांचं सैन्य थरथर कापायचं. संताजींना लढाईत पराभव करणे कोणालाच शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांना फितुरीने पकडण्यात आले. 19 जून 1697 साली इस्लामपूर येथील महादेवाच्या मंदिराजवळ असलेल्या ओढ्यात आंघोळ करून संताजी ध्यानस्थ बसले होते. मात्र फितुरीमुळे संताजींना पकडण्यात आले आणि त्यांचा खून करण्यात आला. संताजी घोरपडे म्हणजे निष्ठावंत, शौर्यवंत, डावपेचात तरबेज, गनिमांचा कर्दनकाळ होय. सैन्यावर तुटून पडणारे संताजी राजकारणाच्या आखाड्यात मात्र मागे पडले. गलिच्छ राजकारणाला ते बळी ठरले. मात्र त्यांच्या पराक्रमाची दखल आजही घेतली जाते. मराठा साम्राज्याच्या वीर योद्ध्यांमध्ये त्यांचे नाव आजही आदराने घेतले जाते. संताजी घोरपडे यांनी जीवाची बाजी लावत अनेक वेळा स्वराज्यावर चालून आलेले संकट आपल्यावर घेत शत्रूला धूळ चारली. मात्र या वीर योद्ध्यांची समाधी उघड्यावर आहे. कुरुंदवाड घाट येथे पंचगंगा कृष्णा नदीच्या संगमावर संताजी घोरपडे यांची समाधी आहे.